पनवेल प्रभाग तेरा अ मधून सौ संध्या अमन रामटेके यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तेरा ए अनुसूचित जाती महिला आरक्षित प्रभागातून सौ संध्या अमन रामटेके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी आपला अर्ज प्रभाग क चे निवडणूक अधिकारी अविश कुमार सोनोने यांच्याकडे सादर केला. त्या कामोठे परिसरात सक्रिय समाजसेविका म्हणून परिचित असून नालंदा बुद्ध विहारांमध्ये नियमितपणे धम्मवर्गाचे आयोजन करतात. सौ रामटेके या नालंदा महिला बचत गटाच्या अध्यक्ष असून त्यांच्या बचत गटात सुमारे एकशे महिला सहभागी आहेत. प्रभागातील विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी त्या वॉर्ड कार्यालयाशी सातत्यानं संपर्क साधत कार्यरत असतात. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे व समाजकार्यामुळे परिसरात त्यांना चांगली प्रतिष्ठा आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना बहुजन समाज पार्टीचे रायगड जिल्हा कोषाध्यक्ष गणेश उके, नालंदा बौद्ध विकास संस्थेचे अध्यक्ष सुमेध थूल, अमन रामटेके तसेच धांदेताई प्रिया उके, सोनाली थूल, विद्या शिर्के, सविता जाधव यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होता.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel निवडणुकीचा धामधूम आता चालू आहे आणि निव आजकाल आता निवडणुकीचे फॉर्म भरण्यात चालू आहे, पण कोणीही फॉर्म भरले नाही. आणि आता आपण कामोठे प्रभाग अकरा बारा तेराच्या अ, प्रभाग वॉर्ड ऑफिसमध्ये आणि इथे उमेदवारी अर्ज भरण्याचा फॉर्म कार्यक्रम चालू आहे. आणि पहिल्यांदा अ, अर्ज बहुजन समाज पार्टीच्या अ, संध्या रामटेके यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अम, ताई, काय सांगणार आपण, कशा उद्देशाने आपण निवडणूक लढवू इच्छिता?
माझा उद्देश हेच आहे की जे जे काही आपल्या कामोठ्यामध्ये समस्या आहे त्या समस्याचं निवारण करावं आणि ज्या ज्या आपले गरजू गरजू आहेत, सामान्य लोक आहे, गरजू आहे, त्यांच्या ज्या समस्या आहेत ते त्या घेऊन आपल्यापर्यंत आल्या तर आपण त्यांचं पूर्ण निवारण कराय करू आणि आमच्याकडून माझ्याकडून जे मदत होईल ते मी नेहमी त्यांची मदत करणार. त्यांचे पूर्ण जे काही प्रश्न पाण्याचा असो, ज्येष्ठ नागरिकांचा असो, महिलांचा असो अ, किंवा आपल्या अ, कामोठ्या शहरातील कुठल्याही अ, विभागाचा असू द्या किंवा आपलं जे अ, शिक्षणाचा, मुलांच्या शिक्षणाचा असू द्या, जे गरजू मुलं आहेत त्यांना शिक्षणाचं शिक्षणाचा काही अम, अडचण आली तर ते सुद्धा मी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन. ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा कुठली अडचण असेल, त्यांच्यावर कुठलं संकट असेल ते मी पूर्ण ग- माझ्या परीनं पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करेन.
आपल्याला कोणत्या कोणत्या पक्षाचा पाठिंबा आहे?
आम्हाला अम, मी स- आम्हाला वंचितचा पाठिंबा आहे, सर सरसेनाचा पाठिंबा आहे, भीम आर्मीचा पाठिंबा आहे.
आपल्या बी एस पी पक्षातर्फे कामोठ्यामध्ये किती उमेदवार उभे राहत आहेत निवडणुकीला?
सध्या पहिला फॉर्म मी मीच भरलेला, बी एस पी कडून पहिला फॉर्म मीच भरलेला आहे.
पहिला फॉर्म आम्ही
आता आपल्याबरोबर आहेत अ, सुमेध कुल साहेब, जे ताईच्या बरोबर त्यांना सहकार्य करतात. काय सांगणार आपण, कोणत्या अ, उ- विषयावरती या निवडणुकीला आपण ताईला घेऊन अ, निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
माझं नाव सुमेध कुल आहे. आज संध्याताई अमर रामटेके यांनी प्रभाग क्रमांक तेरा मधून जो काही उमेदवारी अर्ज सादर केला आहे तो यांचा आज पहिला अर्ज आहे. सगळ्यात पहिला अर्ज आम्ही सादर केला आहे. तर आमच्या अशा काही जी काही अडचणी अडीअडचणी आहेत आपल्या कामोठे प्रभागामधल्या, महिलांचा सुरक्षेचा प्रश्न झाला, जर काही हां गरीब विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रॉब्लेम झाला आणि काही कुठे रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, गटाराचा असेल, तर या सगळ्या सुविधा आणि ज्येष्ठ नागरिकांचा काही प्रॉब्लेम असतील, त्या सगळ्या अडचणीवर आपण जे काही आहे ते त्याच्यावर आपण निवारण करून त्यांच्या सुविधा त्यांच्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. त्या उद्देशाने आपण तिथे निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे संध्याताई अमन रामटेके यांचा.
आपल्या अपोजिटमध्ये एक मोठा पक्ष उभा आहे, जनशक्ती जनशक्ती मोठे, तर त्याच्या पुढे आपण आपला कसा निभाव लागणार, त्यासाठी आपण काय व्यूहरचना केली?
मागच्या वर्षी बहुजन भारतीय समाज जनता पार्टीचे उमेदवार होते, पण त्यांनी पाच वर्ष या प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारचे कामं केले नाही. त्यामुळे कामोठ्या प्रभागामधली बरीचशी जनता त्या पक्षामुळे नाराज आहे. म्हणून आम्ही त्या त्याच्या व्यतिरिक्त चांगल्या पद्धतीने आम्ही समाजाला सुविधा देऊ आणि त्या पद्धतीने आम्ही एक एक समाजातला चांगला प्रतिष्ठित उमेदवार आम्ही तिथे दिला आहे कामोठ्यामध्ये, तर नक्कीच त्या समाजाचा आम्हाला पाठिंबा मिळेल आणि त्या पद्धतीने आम्ही समाजाची सेवा करू.
कामोठ्यामध्ये आप- काय मूलभूत प्रश्न आहेत जे आहे अजूनपर्यंत सोडवले गेले नाहीत आणि आपण सोडवायचा प्रयत्न करणार?
बऱ्याचशा अशा मूलभूत सुविधा आहेत की रस्त्याचा बराच मोठा प्रश्न आहे, बरेचसे रस्त्यावर बरेच मोठे मोठे खड्डे आहेत, पाण्याचा हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे कामोठ्यामध्ये, तो अजूनपर्यंत कुणीही सॉल्व्ह केलेला नाही. तर त्या एका मेन मुद्द्यावर आम्ही जास्त भर देणार आहे. बाकी ज्येष्ठ नागरिकांचा जो विरंगुळा केंद्र वगैरे आहे त्यांच्या सुविधा आहे, गार्डन्स वगैरे आहे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न वगैरे आहे, अशा बऱ्याचशा अशा मेन मेन मुद्द्यावर आम्ही जास्त भर देणार आहे.
ठीक आहे. सुमेध कुल साहेब यांनी आपल्याला ताईबद्दल इथे माहिती दिली आ, आणि मी गौरव जागीरदार, फोर के चॅनलतर्फे कामोठे इथून धन्यवाद.